सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. कोलगाव कुंभारवाडी इथं जेवणात अळंबी खाल्ल्यानं विषबाधा झाली आहे. एकाच कुटुंबातील नऊ जण यामुळे अत्यवस्थ झाले आहेत. जेवणात अळंबी खाल्ल्यानं त्यांना उलटी, जुलाबाचा त्रास सुरू झाला. स्थानिकांनी त्यांना तातडीनं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. कोलगाव येथील दिव्या कुंभार, दीपक कुंभार, गुणवंती कुंभार, दुर्वा कुंभार, निखिल कुंभार, नामदेव कुंभार, राजन कुंभार तसेच सोनाली चंद्रकांत कुंभार, चंद्रलेखा चंद्रकांत कुंभार यांना यातून विषबाधा झाली. यातील तिघांची प्रकृती चिंताजनक बनल्यानं त्यांना अधिक उपचारासाठी गोवा बांबू इथं हलवण्यात आलंय. उर्वरित सहा जणांवर सावंतवाडीत उपचार सुरू आहे.
कोलगाव येथील कुंभार घराण्यातले एकूण सहा नऊ पेशंट घेऊन आले होते संध्याकाळी पाच वाजता अपघात विभागात. त्यांनी सांगितले की अळंबी खाल्ल्याने त्याने विषबाधा झाला, अन्नातून विषबाधा झाला. म्हणजे त्यांना नेमकं उलट्या होत होते, पोटात दुखत होता आणि लूज मोशन, अतिसार होत होते. तर त्यांना पेशंटना, पाचही पेशंटना ॲडमिट केले, उपचार सुरू केलं, प्रथमोपचार सुरू केला आणि तीन पेशंटची थोडी अवस्था अत्यवस्थ असल्याने त्यांना एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सने जी एम सी गोवा येथे पाठवण्यात आलेलं आहे. त्यांची प्रकृती आता स्थिर आहे आणि इथे सध्या सहा पेशंटना उप-, औषध उपचार चालू आहे, इंजेक्शन, सलाईन वगैरे सर्व उपचार चालू आहेत आणि त्यांची पर-, प्रकृती आता स्थिर आहे. हो, तसेच वाटते, त्यांच्या सांगण्यावरनं तसं वाटत आहे. अळंबी मशरूम पॉयझनिंग सध्या तर स्थिर आहेत. अ, आम्ही मॉनिटरिंग करत आहे त्यांचे, प्रत्येक दोन दोन तासाला अर्धा अर्धा तासांनी बघत आहे. अ, तसं काही वाटलं तर आम्ही पुढील उपचारासाठी रेफर करू, संदर्भित करू. आता सध्या एकूण नऊ पेशंट आलेल्यापैकी दि-, निखिल दीपक कुंभार इथे आहे, सोनाली चंद्रकांत कुंभार थर्टी एट इयर्स, अ, इथे आहे आणि नामदेव कुंभार आपल्याकडे इथे उपचार घेत आहेत आणि दिव्या कुंभार, गुणवंती नामदेव कुंभार, चंद्रलेखा कुंभार यांच्यावर इथे उपचार सुरू आहे. आता संदर्भित केलेले रुग्ण म्हणजे दुर्वा कुंभार, राजन कुंभार आणि दीपक कुंभार असे तीन पेशंटना आपण संदर्भित केलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.